हे बघा भावानं बहिण, मी का नाही काल रानामधून भाजी आणली बघा, फोडण्याची भाजी आहे. तिला मी धुवून घेतलं स्वच्छ पाण्यानं, रानातली माती हे चिटकून राहते म्हणून. आणि इकडं काय केलंय, पाणी उकडाय ठेवले, हे गॅसवर पाणी उकडाय ठेवले आणि ते उकळणे पण झाले. आता त्याच्यामध्ये काय करते, ही भाजी टाकी ती. भाजी टाकली आता त्याच्यामध्ये. आता दहा ते पंधरा मिनटं तिला काय करते, उकळायला ठेवते. हे बघा भावानं बहिण, आपली काय बघा भाजी उकळली पहा. मी कली जास्त उकळू दिली नाही तर लई गाळा होती. आता त्याच्यातलं हे गरम पाणी मी काय करते, काढून घेते. तर हे शेंगदाणे ठेवते पहा गॅसवर घास भाजायला. हे पहा गरम गरम असं पाणी पोळल म्हणून मी याला धरले जरासं हे पाणी आणि सगळं त्यातलं पाणी येळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी येळून घेतलं त्यामध्ये काय करते मी, गार पाणी टाकते, नाही तर पोळल ना मला भाजी पुन्हा. गार पाणी टाकून घेतले आता हे. हे आता हिला सगळं काय करते पुन्हा याला धुवून घेते मी एकदा. तरी पण पोळायची जरा जरा. आणि काय करते, हे असं सगळं पाणी घ्यायचं येळून. पाणी हे येळून घेतलं, हे बघा असा गोळा झाला. हे गोळा मी आता हे ठेवून देते साईडला.
शेंगदाणे भाजले तर त्याला कुटून घेते शेंगदाणे. पाणी आता फेकून देते बाहेर. हे आता मी गोळा काय करते, हे फोडून घेते. हे सगळं असं अलग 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 भाजी करून घ्यायची. फोडून घ्यायची. आता हे बघा शेंगदाण्याचं कुठं आहे, मी जरा बारीक केलं ते बी असं इथं खालीच लावायचं आपल्याला, आता वरी लावल्यावर आपल्याला मिसळणार नाही बघा. आणि त्याच्यामध्येच आता हे चटणी पण टाकायची, जरा तिखटच करते, जरा चांगली लागते जरा. आणि जेवढं लागेल तेवढं चवीपुरतं मीठ टाकू. काय मग पडा का चमचा घ्यायचा. आता हे सगळं आता हे आपण हे कालवून घेऊ एका जागी करू. आता हे काय केलं मी, लसूण शिलाय बघा, लसूण करूनच घेतलाय, कुठला नाही. कांदा आहे. आता बघून मी तेल टाकते दोन पळ्या, जास्त तेलही टाकायचं नाही, नाही तर मग लय तेलकट होती बघा भाजी. कांदा भाजायला टाकते, चांगला खमंग का कांदा भाजू द्यायचा लाल होईपर्यंत, नाही तर मग सगळं ते भाजीवरच दिसते तरंगते, पांढरा शुभ्र दिसते.
बंद कर.
तांबडा लाल कांदा भाजलाय आता, त्याच्यामध्ये ही आता भाजी टाकूता.
हलवते आता. लय सोपी आहे भाजी ही करायची. उगा हे दोन तीन मिनिटं मी काय करते, झाकण ठेवते. हे बघा आपली भाजी शिजली, वास बी लय छान आला यायला तिचा. कशी वाटली रेसिपी आपल्या रानभाजीची नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे बघा मस्त हिरवीगार छान दिसायली भाजी. आता मस्त ज्वारच्या भाकरीसोबत खायची. मी आता तोंडाला आताच पाणी सुटले, तुमच्या तोंडाला पाणी सुटले की नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कोण कोण रानभाजी खाल्ली ते पण सांगा.